महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींना नमस्कार. तर बघा, Ladki Bahini Yojana संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे भरपूर माता आणि बहिणींचे आलेले आहेत, परंतु ज्यांचे आता बाकी आहे आणि समोर चालून आता ज्यांना पैसे आलेले तीन हजार रुपये ज्यांचं ठीक आहे आणि त्यांना समोरच्या महिन्यामध्ये किती पैसे भेटणार आहे, तर तीन हजार रुपयापर्यंत देवेंद्र फडणवीस साहेबांनी ग्वाही दिलेली आहे की तीन हजार रुपयापर्यंत या ठिकाणी जे काही त्यांचं नुकतंच या ठिकाणी त्यांच्याकडनं अपडेट प्राप्त झालेली आहे. तर वरून अपडेट आणि वरून आदेश आलेला आहे की तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये किती पैसे भेटतील आणि ते कोणत्या महिन्यापर्यंत किती वाढतील, काय वाढतील, देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय माहिती दिलेली आहे. ज्यांचे पैसे आता आलेले आहे त्यांना पुढच्या महिन्यात किती भेटतील आणि ज्यांचे नाही आलेले त्यांचा आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम आहे तर तो कसा सॉल्व्ह होईल, तो सॉल्व्ह झाल्याबरोबर तुमच्या अकाउंटमध्ये बँक खात्यात पैसे पडतील. तर आधार लिंकिंग कसं करायचं ते संपूर्ण तुम्हाला मी सांगून देतो. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे माता आणि बहिणींनो, तर त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. आणि आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या माता आणि बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सगळ्यात अगोदरचा जो काही मुद्दा आहे तर तो तुमचा अर्ज आहे. आता बघा, ज्यावेळेस अर्ज भरायला सुरुवात झाली, आता काही महिलांनी अर्ज भरायच्या वेळेस ज्यावेळी नवीन नवीन अर्ज भरले नाही, नंतर त्यांना माहिती पडलं की पैसे येणार आहे म्हणून आहे, तर त्याच्यानंतर गर्दी वाढली आणि त्याच्यामुळं कोणी काही केलं. आता ज्या इंटरनेट कॅफेमध्ये जिथून तुम्ही फॉर्म भरला तिथं गर्दी प्रचंड होती, तिथं त्यांच्याकडनं काही मिस्टेक झाली कागदपत्रांमध्ये, काही टायपिंगमध्ये, त्यामुळे तुमची माहिती चुकली आणि तुमचे पैसे अटकले. आता याच्यामध्ये चूक कोणाची, तुमची आहे, कारण इंटरनेट कॅफेमध्ये गर्दी जास्त प्रचंड प्रमाणात आल्यामुळं त्यांच्यावरती पण प्रेशर पडला, ते कस्टमर काढत गेले काढत गेले, त्याच्यानंतर त्यांनी चुका केल्या. आता काहींच्या अशा चुका झाल्या आहे, काहींच्या झाल्या नाही आहे. तर मग तुमचे पैसे जर तुमच्या चुका झालेल्या आहे तर ते कशा सॉल्व्ह होतील आणि आधार अपडेट काय, तर ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर लक्षात घ्या, आता ज्या महिला उमेदवारांना तीन हजार रुपये भेटलेले ते जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे आहे. समोरच्या महिन्यामध्ये आता समजा ज्यांना नाही आलेले त्यांनी आधार लिंकिंग कसं करायची, मग समोरच्या महिन्यामध्ये किती पैसे भेटतील आणि वाढीव पैसे कधी भेटतील, काय भेटतील ते पण मी तुम्हाला सांगतो. तर बघा, आधार लिंकिंग संदर्भात एक अपडेट लक्षात घ्या. तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे आपण बँकेमध्ये खातं आहे ते बँकेत तुम्हाला जायचं आहे, तिथं तुम्हाला एक फॉर्म दिला जाणार आहे, तो फॉर्म तुम्हाला फिलअप करायचा आहे, म्हणजे तो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. फॉर्म भरायचा आहे, तुमची माहिती टाकायची आहे, त्याच्यानंतर तिथं पासपोर्ट फोटो लावायचा आहे. हे सगळं तुम्ही फॉर्म भरून घेतला, त्याच्यानंतर पासपोर्ट फोटो लावला, नाव वगैरे जे काही ॲड्रेस वगैरे संपूर्ण ॲज it is जे तिथं भरायची माहिती असते ते तुम्हाला भरायची आहे. त्याच्यानंतर फोटो चिपकवला, त्याच्यानंतर आधार कार्डची एक झेरॉक्स घ्यायची, ती झेरॉक्स घेतल्यानंतर तुम्हाला तो फॉर्म आणि झेरॉक्स दोन्ही मिळून त्या ठिकाणी सबमिट करायचा. त्याच्यावरती तुमचा मोबाईल नंबर पण असतो. तुम्हाला काय करायचं आहे, डी बी डी म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी लिंकिंग करायचं आहे, याचा अर्थ हाच आहे, ठीक आहे, लक्षात घ्या. तर लिंकिंग करताना मी तुम्हाला आता प्रोसेस सांगितली, तुम्हाला तो फॉर्म आणि आधार कार्डची झेरॉक्स तिथं सबमिट करायची आहे. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी असेल, मग तुम्ही फॉर्म सबमिट केला, त्याच्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस तुमचा आधार बँकशी व्हेरीफाय होईल ज्यावेळेस ते सक्सेसफुल होईल त्यावेळेस तुम्हाला एक मॅसेज येईल, जो त्या ठिकाणी नंबर दिलेला असेल त्या ठिकाणी जो नंबर असेल तिथं तुम्हाला मॅसेज येईल मोबाईलमध्ये की तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक झालेलं आहे सक्सेसफुल म्हणून तुम्हाला एक मॅसेज येईल. आणि अशा पद्धतीने तुमचं या ठिकाणी संपूर्ण बँक खात्याशी म्हणजेच बँक खात्याशी आधार कार्ड तुमचं लिंकिंग होऊन जाईल. मग अशी प्रोसेस ज्यावेळेस तुम्ही केली आणि आता प्रचंड बँकेमध्ये असो किंवा इंटरनेट कॅफेमध्ये असो गर्दी आहे, त्याच्यामुळे ही जी प्रोसेस आहे तुम्हाला ती करावीच लागेल आणि वेळ पण या गोष्टीसाठी लागेल. मग ही प्रोसेस झाली की त्याच्यानंतर तुमचे पैसे मग समोरच्या महिन्यामध्ये येतील. काहींचे लवकर येऊन गेलेले आहे, आता ज्यांचे नाही आलेले ही संपूर्ण प्रोसेस तुम्ही केली की त्याच्यानंतर समोरच्या महिन्यामध्ये तुम्हाला चार हजार पाचशे रुपये भेटतील. लाडक्या बहिणीला चार हजार पाचशे रुपये तुम्हाला भेटले की त्याच्यानंतर मग बाकीचा आता राहिला प्रश्न, ज्यांना आता पैसे भेटले दुसऱ्या हप्त्याचं काय, तर लक्षात घ्या तुम्हाला पैसे तुमचे कुठं जाणार नाही आहे. दुसऱ्या हप्त्याचं म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये वाढ भेटेल का? देवेंद्र फडणवीस साहेबांनी सोलापूर, सातारा या ठिकाणी त्यांचं भाषण झालेलं आहे नुकतंच आणि त्याच्यामध्ये त्यांनी ग्वाही दिलेली आहे की लाडक्या बहीण योजनेचा आताचं जी काही या ठिकाणी पेमेंट आहे, हप्ता आहे, त्याचा अमाऊंट पंधराशे रुपये प्रति महिना आहे आणि याच्यामध्ये सरकार बळकट झालं, यशस्वी झालं तर याच्यामध्ये वाढ होणार आहे, तर ते तीन हजार रुपयांपर्यंत जाणार आहे. म्हणजे प्रति महिलाला महिन्यांना म्हणजे प्रति महिना महिला उमेदवारांना जे काही आपल्या माता बहिणी आहे त्यांना भेटणार आहे तीन हजार रुपये प्रति महिना, एवढं साहेबांनी या ठिकाणी ग्वाही दिलेली आहे. म्हणजे ही तुमच्यासाठी खुशखबर आहे, खुशखबर आहे. तर हे लक्षात घ्या, ज्या चुका तुमच्या अर्ज भरण्यामध्ये झाल्या असतील नसतील बी झालेल्या, त्याच्यानंतर आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम जो काही बाकी असेल या संपूर्ण गोष्टी सॉल्व करून घ्या, सोडून घ्या आणि अकाउंट व्यवस्थित कनेक्ट करून घ्या. त्याच्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला सर्व कामं करायचे आहे. आता सांगण्याचा मुद्दा सर्व काही तुमच्या लक्षात आला असेल, याच्या व्यतिरिक्त काही नसेल समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. अशा पद्धतीने ऑफिशियल आदेशवरून अपडेट आलेले आहे, मी संपूर्ण तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. तर तुमचं सगळ्यात काही लक्षात आलं असेल, काही नसेल समजलेलं कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला माता आणि बहिणींपर्यंत शेअर करा. तोपर्यंत आपण समोरची माहिती बघू समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.